शेवंताबाई वाड, रत्नाबाई वाड, रामाबाई वाड, यशोदाबाई वाडगे माय तुला योग होय. गंगाबाई वाडगे माई, मामाबाई वाडगे माई, द्वारकाबाई वाडगे माई, हौसाबाई वाडगे माई. अरे अरे तुला योग होईल अगं बाई तुला बाई तुला बुरगुंडा होईल ग. हे मावशी तुला बुरगुंडा होईल ग.
ए बुरगुंडा होईन ग तुला, तुला बुरगुंडा होईन ग. ए मावशे तुला,
सोन्याची सोन्याच्या तुकड्या तुला,
ए नतवाले तुला, तुला
गोऱ्या गोऱ्या पान पोरा तुला
बुरगुंडा होईन ग बाई तुला, बुरगुंडा होईन ग. ए बाई तुला बुरगुंडा होईन ग.
वाडगे तुला लोक होईल.
माय
अनादि सिद्ध नवलाई झाले, अनादि सिद्ध नवलाई झाले. स्वानंदे कुरुकुला घेऊन शकून सांगावया आले. प्रेमाचे कुंकू भारी लाविले, सदभक्ती भावे बोराटी हाती धरिले.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडगे माय
वाडगी अक्का वाडगी मावशी नुसती हसती कशी कुतू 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 कुतू. अय्या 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 खाल्याळीची अक्का का बघते तोंडाकडे मका मका. अर्धी भर भाकर घेऊन ये, गाठ गाठ पिठलं घेऊन ये. तुला सुया देते, दोरा देते, पिना देते, डिस्को जमानी देते, मुराड शेंग देते, तुझ्या म्हाताऱ्याला खुळखुळा देते. हा लवकर घेऊन ये, लवकर घेऊन ये. कच्छाई बायावाड, मच्छाई बायावाड, वराई बायावाड, वामनाई बायावाड, बोधाई बायावाड, कलंकाई बायावाड गे.
माय
चार युगाची काखे पोतडी, चार युगाची काखे पोतडी, दशा अवतार खेळे परवडी, सोहम शब्दे बोले चोखडी, माझा शकून ऐके आवडी.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडगे माय.
वाडगी अक्का वाडगी मावशी.
हॅलो
अय्या अय्या य य य य य य य कुठे गेला सती जे दे? नुसतं आमचं गावली आमचं गावली आमचं गावली. पन्नास फोन करते मागाच्यापासून, एका तासात वीस फोन केलं. कुठं आलं कुठं आलं कुठं आलं, आता आलं तर बेकारला वाढके. ये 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 इकडे तर बोकाच्या बोक बसलं की. हा तुमच्याकडे काय नाही का वाढायला? काय नसलं वाढायला तर चला मागायला माझ्या संग. य य य य माझीच भावकी दिसती वाटतं शिव तक्रारला इकडे. य य य य माझं लेकरू रडून रडून आतल्या आत मेलं का काय?
ये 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 दादा ये.
नाही सतीश मामा घेऊन येतो, सतीश मामा घेऊन येतो.
ये ये ये
नाही तुझ्या पापाला ठोकळा होईल. नाही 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 येतोय सतीश मामा घेऊन येतो. नाही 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 बाबड्या नाही. कुठे गेला जे साहेब? लवकर ये बाबड्या. नाही नाही आता काय करतो? शिव तक्रार आहे, यांची तक्रार कुणी करायची यांच्यापाशी? नो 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 मेलं तरी कोण देणार नाही का? काय हसून राहा तुम्हाला लेकरं बाळ आहे का नाही पाठीपुटीला? हसून राहिले कुतू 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 कुतू. वाडकी बेकरला वाडकी. तुला काय व्हायचंय ह्या वयात? तुला चिकन गुनिया होईल. वाडगे बुरगुंड होई तुला, बुरगुंड होई
माय बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल. ए बुरगुंड होईल तुला, बुरगुंड तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
माय
तुला भावांड होईल, तुझ्या पप्पाला जुळ जुळ होईल. वाडकी अक्क वाडकी मावशी. य य य य य य य य काय कमी नुसते टोप्या घालून बसला का बेकारला वाडकी. य य य य य य य वाडकी दादा वाडकी मावशी. हडे हडे मामा कोत्रा बांधके या बिनशापटाचं भोगते. य य य य य य य गावात नुसती सिलरला पीक पिकलंय वाटतं इकडे. तुझ्या पप्पाला बी पिंट्या होई.
या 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 या.
आले का माझं सोन्याचं तुकडं? लगीन झालं का दादा तुझं? झालंय का लॉकडाऊन मध्ये अडकलाय? दाढी वाढल्यामुळे म्हणलं तर दुसरं काय नाही. ए दादा झालंय का? करतो माझ्या संग. ए वारकऱ्यासाठी सवलतीच्या दरात एकाव एक फ्री, एकाव एक फ्री सिम कार्ड मोफत. किती बी कॉल कर लाईन क्लिअर. कच्छ मच्छ वराह नारसिंह रूपिणी, कच्छ मच्छ वराह नारसिंह रूपिणी, भक्ताला गी स्तंभ फोडोनी, भक्त प्रल्हाद कुंकुला रक्षिला से माय. बुरगुंड वै तुला
ए बुरगुंड होईल तुला, बुरगुंड बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
ए बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल
बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
वाडगे माय.
अक्का वाडकी मावशी नुसती हसते बघ मावशी, चष्म्यातनं शोधून बघते. भिकारला वाडकी भिकारला वाडकी, ये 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 वाडकी अक्का. ए कॅमेरामॅन नुसतं हसून करायला भिकारला वाडकी भिकारला वाडकी, कानात गोळं घालून बसला नुसतं. ये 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 ज्ञानदेव निवृत्ती
सोपान,
ज्ञानदेव निवृत्ती सोपान, नामदेवादी संतजन सवे कुरकुले घेऊनी भीमा तटी उभी राहिले सेमाय.
वाडगे माय.
लोकांचा कशाला गोळा करून देतो? तुझ्या खिशात हात घाल की, तुझ्या खिशात हात घाल की. अय्य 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 वाढ
हे त्याला पाकिट मिळायचे अजून.
ए दादा वाढ वाढ वाढ, तुला बी तुझ्या पप्पाला पिंटी होईल.
वाढ, उठ उठ.
वाढ गे.
माय.
बुरगुंडा बुरगुंडा म्हणजे काय हो? बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ होतो तुला मुलगा होईल या मुलगी होईल. आज सरळ सरळ शाब्दिक अर्थ आहे. पण नाथ बाबांनी बुरगुंड्याचा अर्थ भरला. बुरगुंडा म्हणजे ज्ञान, बुरगुंडा म्हणजे ज्ञान. भगवंताच्या दशा अवतार तुला ज्ञान होईल. पण एकनाथ बाबा सांगतात भक्त पुंडलिक कुरकुला देखो.
देखोनी
हे सगळं भारून माझ्या पांडुरंग परमात्म्यावर आहे बरं. भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी, विठेवर समचरण ठेवुनी, भक्ता लागी अनुदिनी, करकटी उभी राहिले से माय.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
ए बुरगुंडा होईल तुला,
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन मला बी होईन.
ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
वाडगे माय.
ऐसा शकून सांगितला, ऐसा शकून सांगितला, संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला, माझा कुरकुला ऐकोनी माय. बुरगुंड वै तुला बुरगुंड.
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा.
ए बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
तुला बी होईन मला बी होईन, तुला बी होईन. ए धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
गळा बांधूनिया दोर, प्रेम बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, प्रेम बांधूनिया दोर. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, हा धरिला धरिला पंढरीचा चोर.
गळा बांधोनिया दोर, प्रेम बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, प्रेम बांधोनिया दोर.
ओ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
हृदय बंदी खाना केला, हृदय बंदी खाना केला, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
प्रेम बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, प्रेम बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर. ओ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
सोहम शब्दाचा मारा केला, सोहम शब्दाचा मारा केला, सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल का कुलती आला, सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल का कुलती आला. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
प्रेम बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, प्रेम बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर. ओ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
जनी मने बा विठ्ठला, जनी मने बा विठ्ठला, जनी मने बा विठ्ठला, जीवेना मी सोडी तुझला, जनी मने बा विठ्ठला, जीवेना मी सोडी तुझला. हो धरिला धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
प्रेम बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, प्रेम दोर, गळा बांधोनिया दोर, ओ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
गळा बांधोनिया दोर, प्रेम बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, प्रेम बांधोनिया दोर, ओ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, आ धरिला धरिला पंढरीचा चोर.
गळा बांधोनिया दोर, प्रेम बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, प्रेम बांधोनिया दोर, ओ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
नटरंग.